नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव नगरपालिका प्रभाग क्रमांक 4 मधील बाजारतळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार गवळी रंजना रमेश नरोडे हनुमंत पांडुरंग यांच्या प्रचारार्थ सभेचे अध्यक्ष विनायकराव बाविस्कर यांच्या अध्यक्षतेखाली आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर सभा संपन्न झाली. यावेळी पाणी प्रश्न, बस स्थानक, जलतरण तलाव, व्यापारी संकुल अशा विविध प्रश्नांवर, विकास कामांवर अशा विविध मुद्द्यांवर आमदार आशुतोष काळे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक कार्यकर्त्यांनी आपल्या मनोगतातून विरोधकांवर हल्लाबोल करत सभा गाजवली. या कॉर्नर सभेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, संदीप कोयटे, वीरेन बोरावके, रमेश गवळी, अशोक आव्हाटे, सुनील बोरा, कैलास पांडे, फकीर मोहम्मद कुरेशी, धनंजय कहार, जनार्दन शिंदे, सोमेश शिंदे, सचिन परदेशी, फिरोज पठाण यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विरोधी पार्टी शब्द न पाळणारी, खोटं बोलणारी, खोटं बोल पण रेटून बोल, फसवणारी ती पार्टी आहे. आता माझ्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं, मला किती वेळा फसवलं याची जर मी यादी वाचायला गेलो तर रात्र पुरायची नाही हो. आणि आशुतोष दादा कार्यकर्त्यांना मोठं करणारा माणूस आहे. आपला कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, त्याला आपण अडवायचं नाही, किती मोठा होऊ दे त्याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहायचं. त्याप्रमाणे माझ्या मागं आशुतोष दादा खंबीरपणे उभं राहिलेला आहे. बाकीचे विषय बोलण्यापेक्षा मला या ठिकाणी आल्यानंतर समोरच्या उमेदवाराचं एक विधान आठवलं. ते उमेदवार म्हटले, काका कोयटेंना गावाची काही माहिती आहे का? अरे मी काल परवापासून संजय नगर फिरतोय, सुभाष नगर फिरतोय, टिळक नगर फिरतोय, 105 फिरतोय, माधव नगर फिरतोय, सगळ्या गल्लींची खडा खडा माहिती मला आहे. तिथली तर आहे. मी समोरच्या कोणत्याही उमेदवाराला चॅलेंज देऊन इच्छितो, तुम्ही जुने गावठाणात या, मला गौंडी गल्ली माहिती आहे, मला न्हावी गल्ली माहिती आहे, मला चांभार गल्ली माहिती आहे, मला सोनार गल्ली माहिती आहे, मला तेली गल्ली माहिती आहे, मला ब्राह्मण गल्ली माहिती आहे, मला मशीद सुद्धा माहिती आहे. आणि त्या प्रत्येक ठिकाणचे माणसांना मी नावानिशी ओळखतो. या प्रत्येक प्रभागामध्ये, बरोबर आहे का? लहानपणी आपण बरोबर खेळलेलो आहे. हा, आणि या प्रत्येक गल्लीमधल्या माणसांना मी नावानिशी ओळखतो, जुन्या ओळखी काढतो, तर माझंही मन आनंदानं भरून जातं आणि ते माणसं सुद्धा आनंदित होतात. आज तर माझ्या या गल्लीमध्ये मी आलेलो आहे, पूर्वीच्या या ठिकाणी मी खेळलेलो आहे. आणि निवारा हाऊसिंग सोसायटी जी तयार झाली ना, ती का झाली माहिती आहे का?
मला पूर्वी सार्वजनिक शौचालयात जावं लागायचं समोरच्या, ते सार्वजनिक शौचालयात जायचं बंद कसं करायचं हा प्रश्न माझ्यासमोर पडला. त्याच्यामुळे मी निवारा सोसायटी तयार केली. माझ्या जुन्या गावठाणातील नागरिकांना कमीत कमी दरामध्ये घर मिळालं पाहिजे. त्या काळामध्ये मी 550 घरं तिथे बांधलेली आहेत आणि ते घरातले एवढे माझ्यावर प्रेम करतात, खूप प्रेम करतात. तसंच प्रेम या जुन्या गावठाणामधल्या लोकांचं सुद्धा माझ्यावर नक्की आहे. आणि इथं आल्यानंतर मला माझ्या जुन्या गल्लीत आल्यासारखं वाटतंय. भाषण करावं असं वाटतच नाही मला, मला तुमच्याशी गप्पा माराव्याशा वाटत.
किंवा आपले दोन्ही उमेदवार असोत, आपण या तिघांनाही 2 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये घड्याळाला मतदान करून प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. अजून माझ्या सुनील भाऊ समोरच्या पार्टीचे मनोज चिन्ह डिक्लेअर झालेत का? अजून तिकडे चिन्ह पण नाहीयेत. कोण कशावर कडतंय ते सुद्धा आपल्याला माहिती नाहीयेत. परंतु असाच गोंधळ, सावळा गोंधळ त्या समोरच्या पार्टीत चालू असतो, तो इथून पुढे चालू राहणार आहे. आपण सर्वांनी, आपण सर्वजण सुसंस्कृत आहात, आपण सर्वांनी घड्याळाच्या बटनावर मतदान करून या आपल्या सर्व सुसंस्कृत उमेदवारांना निवडून द्यावं अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी.
निवडायचे. तुम्ही समजदार आहात, हुशार आहात, कुणाला निवडून दिलं पाहिजे याची तुम्हाला जाणीव आहे आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उभ्या आहात, बसलेल्या, सॉरी. एक गोष्ट फक्त प्रकर्षाने या ठिकाणी मला तुम्हाला सांगायची, आमदार साहेब प्रचंड निधी आणताय, शहरभर त्या निधीच्या माध्यमातून वेगवेगळी कामं सुरू आहेत. तर एक कदाचित जर आपण चुकलो, आपण सन्मान्य विरोधी मित्रांना जर आपण नगरसेवक बनवलं, नगराध्यक्ष बनवलं, तर आमदार साहेबांनी आणलेला निधी हा खर्च करू दिला जाणार नाही. आमदार साहेबांनी ज्या ज्या योजना सुरू केल्या त्या योजना बंद केल्या जातील. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. जर असं झालं तर नुकसान आपल्या प्रभागाचं होणार आहे, प्रभागाच्या बरोबर तुमचं नुकसान होणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, तुमच्यासाठी, तुमच्या प्रभागासाठी येणाऱ्या 2 तारखेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका साहेब असतील, नगरसेवक पदाचे दोन्ही उमेदवार असतील, त्यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने आपल्याला विजय करायचं एवढी विनंती करतो.
कारण की मागील काळामध्ये आपण बघितलं की दादांनी निधी आणायचा, 28-28 कामं मंजूर करायचे, शेकडो कोटी रुपये आणायचे आणि विरोधकाची सत्ता तिथं असल्यावर, विरोधकाचे नगरसेवक असल्यावर ते नामंजूर करायचे. असं महापाप आपण या कोपरगावच्या माजी नगरसेवकाकडून आपण बघितलेलं आहे. समोरच्या विरोधी पार्टीच्या नगरसेवकांनी त्यांना कामच होऊन द्यायचं नाही. एकच त्यांचा ध्यास आहे, फक्त विरोध, विरोध आणि विरोध. चांगल्या कामाला फक्त विरोध करायचा. 2019 पासून दादांनी जो कामाचा धडाका लावलेला आहे हे आपल्या सगळ्या जनतेला अवगत आहे. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील. आता दादांनी या आमच्यासारख्या तरुणांकरता कोपरगाव शहरामध्ये 4 कॉम्प्लेक्स मंजूर करून आणलेले आहेत. बेरोजगार लोकांना रोजगार मिळावा हा दादांचा एक त्यामागे उद्दिष्ट आहे. त्याचे एक प्राथमिक स्वरूपात म्हणून दादांनी याच जागेवर 1 कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. त्याचं उद्घाटन 15 दिवसापूर्वी या झाडाच्या इथं झालेलं आहे. आचारसंहिता संपल्यानंतर ते काम चालू होणार आहे. 4 फेजमध्ये ते काम होणार आहे. 1-1 कोटीचे असे 2-4 टप्पे दादांनी 2 मजलीचा प्रस्ताव दादांनी मंजूर करून आणलेला आहे. एवढा दूरदृष्टीचा नेता जर आपल्याला लाभलेला आहे तर आपण सर्वांनी त्या नेत्याच्या विचाराला जे उमेदवार दिलेले आहेत त्याची आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे, अशी रास्त मागणी मी तुमच्या समोर करतो. आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत सन्माननीय काकाजी कोयटे, माझ्या सहकारी सो रंजनाताई गवळी व मी स्वतः उमेदवार हनुमंत उर्फ मनोज पांडुरंग नरोडे आपणास विनंती करतो, घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा सर्वांना प्रचंड बहुमतांनी आपण विजयी करावे अशी मी आपणास विनंती करतो आणि माझे शब्द संपवतो.
जर प्रश्न सोडायचा असेल तर या ठिकाणी या भागात आमदार साहेबांनी या ठिकाणी आता 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये या भागाला जवळ 2-2.5 कोटीचा रुपये निधी या ठिकाणी दिलेला आहे. त्या निधीचे कामं काही मार्गी लागले आहेत आणि आचारसंहितेच्या कालखंडानंतर जे कामं या ठिकाणी मार्गी लागणार आहेत. दादा, तुमचे मी या ठिकाणी आभार मानन या भागातील व्यापाऱ्यांच्या वतीनं, कारण 2008 नंतर 9 नंतर या ठिकाणी कॉम्प्लेक्सची अपेक्षा बऱ्याच जणांची होती. या ठिकाणी व्यापार परिसर आहे, या ठिकाणी आमचा कापड बाजार असेल, सुवर्णकार समाजाची या ठिकाणी बाजारपेठ होती, ती बऱ्यापैकी त्या ठिकाणी आज कमी होऊन या ठिकाणी विस्थापित बऱ्याच ठिकाणी गेलेले आहेत, व्यापार दुसरीकडे वाढत आहे. पण त्या भागाचा विकास करण्यासाठी तुम्ही संकल्प केलेला आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आत्ताच गेल्या 10 वा 15 वर्षाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी कॉम्प्लेक्स झालं नाही, परंतु दादा तुम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि या भागातील जनतेचे प्रश्न प्रामुख्याने तुम्हाला जाणते आहात. तुम्ही त्या ठिकाणी आज मागच्या 15 दिवसापूर्वी या ठिकाणी कॉम्प्लेक्सचं उद्घाटन झालं आहे. माझं म्हणणं हे आहे, जर या ठिकाणी दादांच्या नेतृत्वाखाली कॉम्प्लेक्स होऊ शकतं, तुम्ही 10-15 वर्षाच्या कालखंडामध्ये का होऊ शकलं नाही?
या ठिकाणचे प्रश्न मार्गी लागू शकत होते आपल्या काल दिवसामध्ये, परंतु ते प्रश्न का मार्गी लागले नाही? दादा, आमच्या तुळजाभवानीच्या आशीर्वादानं या ठिकाणी आम्ही काम करतो. त्या तुळजाभवानीच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी या भागातील नागरिक दिली होती. त्या 10 वर्षाच्या काल मी ज्यावेळेस 11 नंतर नव्हतो त्या 10 या ठिकाणी तुळजाभवानी मंदिर परिसरामध्ये कुठल्या प्रकारचं काम झालं नाही. दादा, तुम्ही त्या ठिकाणी तुळजाभवानीच्या परिसराचा सुशोभीकरण करण्यासाठी, या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी तुळजाभवानी मंदिरासमोरील कॉन्क्रिटीकरण हा रस्ता सुद्धा त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे. दादा, त्या समोरचे जे काही माझ्या माता भगिनी आहेत त्यांची अनेक वर्षाची मागणी होती की या ठिकाणी आम्हाला धुळीला सामोरं जावं लागतं. दादा, तुम्ही या ठिकाणी प्लविंग ब्लॉकसाठी सुद्धा पैसे दिलेले आहेत. अनेक कामं या ठिकाणी आम्ही आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मार्गी लावणार आहोत. आणि या पुढील कालखंडामध्ये सुद्धा दादा या ठिकाणी पाण्याची टाकीची आम्हाला आवश्यकता आहे. या भागामध्ये गावठाणचा जो भाग आहे या ठिकाणी आम्हाला प्रामुख्याने पाण्याच्या टाकीची आवश्यकता आहे आणि ती आपण या ठिकाणी निश्चितपणाने आमची ती मागणी पूर्ण कराल. दादा, या ठिकाणी या भागामध्ये आज या आम्ही डेपोचा परिसर आहे त्या ठिकाणी जे काही गाळे बांधले, छोटे छोटे मार्केटसाठी बांधले, परंतु त्या ठिकाणी ते व्यवस्थित झाले नाही. त्या भागाचा सुद्धा परिसर त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित करून त्या त्या जागेचा कशा पद्धतीने आम्हाला उपयोग करता येईल गार्डनसाठी, त्या माझ्या माता भगिनी आहेत, बालगोपाल आहेत, त्यांना खेळण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी या भागामध्ये गार्डनची गरज आहे. दादा, तुमच्या नेतृत्वाखाली, तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय होणारे नगराध्यक्ष निश्चितपणानं 3 तारखेला कोपरगाव नगरपालिकेवरती नगराध्यक्ष म्हणून सन्माननीय काकासाहेब कोयटे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने राहतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काका आम्हाला या ठिकाणी ते काम सुद्धा मार्गी लावायचं आहे. मी
या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.